आणि सामान्य लोक ज्यावेळेला माझ्याकडे येतात, आम्ही कुठली जात पात धर्म कधी आमच्या मनामध्ये सुद्धा येत नाही. कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या पार्टीचा आहे, कधी आपला आहे का विरोधक आहे कधी बघितलं नाही. आणि मग त्या रस्त्यावर फिरून काम करणारी जी आम्ही कार्यकर्ते आहेत, आम्हाला अनेक जण नेते म्हणतात, परंतु आम्हाला नेता व्हायचा नाही. शाहू महाराजांची समाधी करण्यामध्ये मी यशस्वी झालो. माझ्या सात पिढ्यांचं काम सार्थक ठरलं.
पक्षांना किंवा नेत्यांना मोठं होण्यामागे त्यामागे कार्यकर्त्याची ताकद ही फार मोठी असते. कोल्हापुरातले मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मागे खंबीरपणे उभे असणारे, त्यांना साथ देणारे कार्यकर्ते म्हणजे आदिल फरास. आदिल फरास यांचा आज आपण कार्यकर्ता म्हणून जीवन प्रवास जाणून घेणार आहोत.
कार्यकर्ता म्हणून तसं बघायला गेलं तर मी फरास परिवाराचा सदस्य आहे. माझे आजोबा स्वर्गीय अरुण फरास, माझे वडील स्वर्गीय बाबू फरास हे राजकारणामध्ये होते. आजोबा उपनगराध्यक्षापर्यंत गेले, वडील माजी महापौर होते. आणि वडिलांच्या समाजकार्याचा वारसा घेऊन लोकांची सेवा करणं, त्यांच्या अडचण सोडवणे, मित्रांच्या अडचण सोडवणं, गणपती मंडळामध्ये काम करणं, नवरात्र मंडळामध्ये काम करणं, मोहरमच्या कामामध्ये काम करणं, ह्यातून मी कार्यकर्ता म्हणून घडत गेलो. प्रत्येकाला आपुलकीनं वागवल्यामुळं तरुणाईमध्ये एक आपला मित्र आणि ह्या मित्रामध्ये गुण आहेत आणि त्याच्या पाठीशी राहावा असं एक वातावरण निर्माण झालं. आणि त्यामुळं कार्यकर्ता म्हणून मी सुरुवात केली. पहिला मी एका ओबीसी संघटनेचा अध्यक्ष झालो. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी एक सरचिटणीस म्हणून काम केलं. ज्यावेळेला माझे वडील महापौर होऊन दोन वर्ष झाले होते, तर मी साध्या एका सरचिटणीस पदापासून सुरुवात केली युवकच्या. आणि त्यानंतर वाढत वाढत काम जसं वाढत राहील तशा पद्धतीनं पदही वाढत गेली. माझ्या वडिलांनी काँग्रेसमध्ये आयुष्यभर काम केलेलं होतं, परंतु नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या संपर्कामध्ये दोन हजार दोन साली मी आलो आणि त्यांनी मला सांगितलं की तू राष्ट्रवादी युवकमध्ये काम कर. आणि तिथून पुढं मी मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन हजार दोन सालापासून काम करत राहिलो. दोन हजार आठ साली मी या शहराचा अध्यक्ष होण्याचा मान मला मुश्रीफ साहेबांनी दिला युवक काँग्रेसचा. आणि मग तिथून सातत्यानं नऊ वर्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा कोल्हापूर शहर अध्यक्ष राहिलो. त्यानंतर राज्याचा उपाध्यक्ष हे पहिल्यांदा मला होता आलं.
त्यानंतर परत मी महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार दहा साली लढली आणि त्या दोन हजार दहा साली लढलेल्या निवडणुकीमध्ये शहरात सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचा मान मला मिळाला. क लगेचच दोन हजार पंधरा साली मी स्थायी समितीचा सभापती झालो. मुश्रीफ साहेबांनी मला ते माझी निवड या ठिकाणी केली, अजितदादांनी निवड केली आणि त्यानंतर पुन्हा आरक्षण पडलं, आईला उभा केलो. आई महालक्ष्मीच्या मतदारसंघातून सौ हसीना बाबू फरास ह्या निवडून आल्या आणि त्यांनाही पुन्हा अजितदादा आणि मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादाने कोल्हापूर या ऐतिहासिक नगरीचा महापौर पद भूषवता आलं. आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजितदादा गटाचा शहर जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि सामान्य लोक हे केंद्र म्हणून काम करणारा आमचा परिवार आहे. आमच्या परिवारातले चार पाच लोक रोज लोकांमध्ये कामासाठी फिरत असतात. काही अडचण असेल, माझ्या मातोश्री या ठिकाणी ऑफिसवर बसून असतात, माझे बंधू आहेत ते फिरत असतात. असा आमचा एक परिवार अखंड लोकांच्या जिथं अडचण येईल तिथं आमचा परिवार पहिला पोहोचतो. मग त्या आरोग्याच्या संदर्भामध्ये असू दे, कुठल्या शासकीय कामांसंदर्भामध्ये असू दे, कुठल्या वैयक्तिक नवरा बायकोच्या भांडणापासून भावाभावांच्या भांडणापर्यंत, वडिलांच्या पोराच्या एकमेकाच्या वांद्यापासून ते प्रत्येक घरगुती वांद्यापर्यंत आपण त्या ठिकाणी जाऊन दोन्ही पार्ट्यांना समजावून त्या ठिकाणी मिटवण्याचा प्रयत्न करतो. शाहू महाराजांनी स्थापन केलेला मुस्लिम बोर्डिंगमध्ये मी सातत्यानं दोनदा निवडून आलो. उपाध्यक्ष महाराज हे आत्ताचे महाराज अध्यक्ष आहेत आणि मी उपाध्यक्ष म्हणून निवडून आलो. खरं तर मी ज्यावेळेला निवडून आलो दोन हजार आठ साली, त्यावेळेला मी अतिशय कमी वयाचा होतो. मुस्लिम बोर्डिंगमध्ये साठ वर्षाच्या पंचावन्न वर्षाच्या वरची माणसं त्या पदावर आजपर्यंत निवडून आले होते, परंतु शंभर वर्षामध्ये कुणालाही मतं पडलेले नाही. इतकी मतं मला या ठिकाणी पडली. दोनदा मी निवडून आलो आणि सर्वांच्या पेक्षा अधिक मतांनी अधिक लीडनं मी निवडून आलो. म्हणजे लोकांचा विश्वास संपादन करण्यामध्ये, बहुजन समाजाचा विश्वास संपादन करण्यामध्ये मी कमी पडलो नसल्याचा मला या ठिकाणी सार्थ अभिमान आहे. आणि सामान्य लोक ज्यावेळेला माझ्याकडे येतात, आम्ही कुठली जात पात धर्म कधीच आमच्या मनामध्ये सुद्धा येत नाही. कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या पार्टीचा आहे, कधी आपला आहे का विरोधक आहे कधी बघितलं नाही. नाही, निश्चितपणानं मी पक्षासाठी काम करत असताना माझे माझ्यावरती जबाबदारी जे काय पवार साहेबांनी दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये टाकली, कारण अनेक नगरसेवक त्यावेळेला फुटून गेले, परंतु मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या कोल्हापूरची जबाबदारी स्वीकारली. तसंच आता ज्यावेळेला आमच्या विभागणी झाली, दोन पक्ष झाले, त्यावेळेला अजितदादांची आणि मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माझ्या बरोबरीनं एकोणीस माझे नगरसेवक घेऊन तातडीनं आम्ही जाहीर केले की हे सर्वच जण आम्ही आहे. तर हा संकटाचा काळ होता, संभ्रमावस्थेचा काळ काळ होता, सक्षमपणाने त्या ठिकाणी मी काम केलंय आणि त्याचा मला निश्चित अभिमान आहे. मुळामध्ये आम्हाला नेता ही व्याख्या अजून कळालेली नाही. आम्ही खरं तर कार्यकर्ता म्हणूनच राबत असतो. माझे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांना आम्ही नेते निश्चित म्हणतो, परंतु तुम्ही बघा की सकाळपासून साडेपाच सहा वाजल्यापासून तो नेता ते कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. तीच त्या ठिकाणी त्यांचाच आदर्श घेऊन आम्हाला म्हणजे टू व्हीलरवरनं फिरलो काय, सायकलवरनं फिरलो काय किंवा ऑटो रिक्षामध्ये फिरलो काय, माणसाचं काम करायचं आहे एवढंच ह्या डोक्यामध्ये असतो. आणि मग त्या रस्त्यावर फिरून काम करणारी जी आम्ही कार्यकर्ते, आम्हाला अनेक जण नेते म्हणतात, परंतु आम्हाला नेता व्हायचा नाही, निश्चितपणानं लोकांची सेवा करणारा, त्यांच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी आमची म्हणजे आमची भक्ती आहे लोकांची कामं करत असताना. आणि म्हणून कार्यकर्ता जोपर्यंत असतो ते निश्चितपणाचं लोकांमध्ये अजातशत्रू म्हणून काम करत असतो, ते त्याला कार्यकर्ता म्हटलं जातं. नेता झाल्यानंतर काही काळामध्ये थोडं बिझी होत जातं माणूस आणि मग जबाबदाऱ्या वाढल्या की लोकांच्या सुद्धा त्या ठिकाणी अनेक नाराजी सुद्धा त्याच्यामध्ये निर्माण होत असते. परंतु कार्यकर्ता हा चोवीस तास उपलब्ध असताना असला पाहिजे. माझा का मोबाईल नंबर रात्री दोन तीन ला जरी कॉल केला तर उचलला जाणार. सामान्य माणूस रात्री फोन करतोय ते निश्चित एक शेवटच्या अडचणीमध्ये असतो, अतिशय अडचणीमध्ये असतो, त्याच वेळेला तो काम करत असतो, फोन करत असतो. त्यामुळं मी कार्यकर्त्याचा कार्यकर्ताच राहणार, कधीही मला नेता म्हणून आवडणार नाही. हा चांगला कार्यकर्ता आदिल फरास हे ऐकायला मला निश्चित आवडतं. मी अतिशय निस्वार्थीपणानं काम केलेलं आहे. माझे सर्वस्व गॉडफादर, माझे नेते यांनी कायम मला मानसपुत्र म्हणून मान दिलं, ते माझे नामदार हसन मुश्रीफ साहेब, ज्यांनी मला अतिशय हिमालयाची शक्ती दिली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कायम कसा आहेस रे म्हणून विचारून खांद्यावर हात ठेवलं, ते या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं. मी निस्वार्थीपणानं काम केलं आणि राज्यामध्ये सर्व नेत्यांच्या संबंधात संबंधित असणारा, त्यांच्याशी संपर्क असणारा मी कार्यकर्ता आहे. मी कधी बदली केली नाही कोणाची नेऊन, त्याच्यामध्ये कुठली सुपारी घेतली नाही, कुठलं काम करण्यासाठी त्यांच्याकडे जाऊन बसलो नाही. ज्या ज्या वेळेला गेलो सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडून फोन करायला लावले, त्यांच्याकडून पत्र द्यायला लावलं. हे म्हणजे माझा आणि नेत्यांचा असे संबंध असल्यामुळे निश्चित माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर भरोसा आहे. त्यामुळेच मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. निश्चितपणानं मी स्थायी समितीचा सभापती झाल्यानंतर माझ्याकडं वसंतराव मुळीक साहेब आणि इंद्रजित सावंत साहेब, हे दोघं जण माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की आदिलभाई, तुम्ही शाहू महाराजांचे प्रेमी आहे, शिवशाहू प्रेमी आहे, तर तुम्हाला एक काम जबाबदारी द्यायची आहे. आणि त्यांनी मला एक शाहू महाराजांचं पत्र दाखवला जे महाराज हयात असताना लिहिलं होते की माझी समाधी बांधा आणि ती समाधी नर्सरी बागेमध्ये बांधा, म्हणजे सिद्धार्थनगरच्या लागून असणाऱ्या याच्यामध्ये जागेमध्ये. तर ती जागा आपण शोधून काढली, ती जागा साफसफाई केली, त्याच्यामध्ये तीन प्लॉट होते, त्यातले दोन महाराजांच्याकडे ट्रस्टकडे होते आणि एक महापालिका. त्या महाराजांना विनंती करून महाराजांनी पण ते तातडीनं आम्हाला वर्ग करून दिले, अग्रीमेंट करून दिला आणि तातडीनं आपण त्या ठिकाणी शाहू महाराजांच्या समाधीचं काम करू शकलो. सुरुवात केली, त्यांचा पायाभरणी केली, पन्नास लाख रुपयाचं बजेट देऊन सुरुवात केली आणि नंतर कालांतरानं त्याला एक आठ नऊ कोटी रुपये खर्च आला आणि ते आपण स्वनिधीतून दिलं, माझ्या आई महापौर झाल्यानंतर दिलं. सांगायचं तात्पर्य एवढं की ज्या राजाने या देशाला दिशा दिली, आम्हाला जगणं शिकवलं, बंधुभाव शिकवलं, प्रेम शिकवलं, एकोपा शिकवला आणि शिक्षणाचं महत्व त्या काळामध्ये शिकवलं, त्या राजाची समाधी करण्यासाठी हा फरास परिवाराचा एक कार्यकर्ता पुढे सरसावला आणि त्याला यश आलं. या माझ्या सर्व नगरसेवक बांधवांनी, भगिनींनी त्यावेळेला मला सपोर्ट केला. माझे नेते मुश्रीफ साहेब, बंटी पाटील साहेब, शाहू महाराज यांनी आशीर्वाद दिलं आणि त्यामुळं शाहू महाराजांची समाधी करण्यामध्ये मी यशस्वी झालो. माझ्या सात पिढ्यांचं काम सार्थक ठरलं एवढंच त्या निमित्तानं सांगेन.